त्यांनी सलग छत्तीस वर्ष म्हणजे जवळजवळ तीन तप संपन्न केलं. तर या अतिशय उत्तम अशा सेवेची पूर्ती आज आपण इथं करत आहोत. सेवापूर्ती सन्मान सोहळा साजरा करत आहोत. सर्वप्रथम आपण त्याच्या त्यांच्या सेवापूर्ती सन्मान सोहळ्यामध्ये त्यांचा सत्कार करण्यासाठी आणि सन्मान करण्यासाठी मी विनंती करतो पंढरपूर एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष माननीय श्री नाना मालक कवटेकर आणि सन्माननीय मानद सचिव श्री सुर पटवर्धन सर यांना की आपण पंढरपूर एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं आदरणीय श्री गजेंद्र पवार सर यांचा या सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त सन्मान करावा. सर्वांनी जोरदार टाळ्यांनी. त्याचबरोबर पवार सरांच्या बरोबर त्यांच्या सुविद्य पत्नी सौ रोहिणी वहिनी यांचा एस आर कुलकर्णी मॅडम यांना मी विनंती करतो, सौ रोहिणी वहिनींचा आपण सत्कार करावा. पंढरपूर एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं छत्तीस वर्षांच्या सेवापूर्तीचा सन्मान आज आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय श्री गजेंद्र शंकर पवार सर यांच्या सत्काराने सन्मानाने होत आहे. या सत्कारासाठी पंढरपूर एज्युकेशन सोसायटीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, त्याचबरोबर अनेक जिल्ह्यांमधून आलेले पदाधिकारी, अधिकारी आणि विविध सामाजिक संस्थांचे पदाधिकारी उपस्थित आहेत. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा सेवापूर्ती सन्मान सोहळा आज या ठिकाणी संपन्न होत आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये सरांचं अभिनंदन आणि स्वागत सर्वांनी करायचं आहे. यानंतर यानंतर मी विनंती करतो दह कवटेकर प्रशालेचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री व्ही एम कुलकर्णी सर यांना की त्यांनी दह कवटेकर प्रशालेच्या वतीनं आदरणीय श्री गजेंद्र पवार सर यांचा सत्कार आणि सन्मान करायचा आहे. या सेवापूर्ती निमित्त दह कवटेकर प्रशालेच्या वतीनं हा सन्मान केला जातोय.
दह कवटेकर प्रशालेचे माननीय मुख्याध्यापक व्ही एम कुलकर्णी सर, उपमुख्याध्यापक सन्माननीय आर जी केसकर सर, पर्यवेक्षक सन्माननीय मुंढे सर, ज्येष्ठ शिक्षिका सौभाग्यवती एस एस कुलकर्णी मॅडम यांच्या शुभ हस्ते श्री व सौ जी एस पवार सर यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे.
D J Ashish S K K K K.
दह कवठेकर प्रशाला पंढरपूर याचे सन्माननीय मुख्याध्यापक आदरणीय व्ही एम कुलकर्णी सर यांच्या हस्ते दह कवठेकर प्रशालेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वतीनं, त्याचबरोबर माननीय उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं हा सत्कार आणि सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. आदरणीय श्री केसकर सर, श्री मुंडे सर, आदरणीय श्री व्ही एम कुलकर्णी सर यांच्या यानंतर या सत्कार सोहळ्यानिमित्त या सत्कार सोहळ्यानिमित्त एक समिती स्थापन झाली होती आणि त्या समितीच्या बर तालुका क्रीडा अधिकारी आणि जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्या वतीनं सुद्धा श्री गजेंद्र पवार सर, इतर कोणी उठायचं नाही, एक रुपया नाही, एक विनंती आहे सर्वांना. इतर सत्कार आपण कार्यक्रमापश्चात घेणार आहोत. यानंतर जी सत्कार समिती आपण आयोजित केलेली होती त्यांच्या वतीनं आपण श्री गजेंद्र पवार सरांना एक सेवा गौरव प्रमाणपत्र प्रदान करणार आहोत. त्या प्रमाणपत्राचं वाचन आपण करणार आहोत आणि त्यांचा सन्मान करणार आहोत.